हॅलो फ्रेंड, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर मी तुमची लाडकी Ankita patil. तर चला फ्रेंड, इथं बघा ओवी कशी खेळत आहे. ओवी बघा निस्ता वर आले की नाही मुलांमध्ये खेळायला बघते का, म्हणजे त्याला मी कधी मुलांमध्ये खेळायला सोडत नाही. वर घेऊन आले तर ते खूप आनंदी होते आणि हॅप्पी होते. तर इथं त्याला खेळायचं होतं, मात्र आम्हाला होती घाई बाहेर जायची. तर तुम्हाला इतके दिवस मी सरप्राईज बोलवत होतं की सरप्राईज काय होतं, ते आपल्याला घ्यायची होती बाईक.
चला बाय करा.
2-3 दिवस झाला आपण फिरत होतो बाईक बघण्यासाठी. शेवट फायनल केली आहे. फायनल कुठली गेली ते तुम्हाला कळेल पण. मग ते फायनल केली तर लोकांना वाटतं आहे की आम्ही घेऊन ये, त्यांचे विचार घाण आहे. तर सो असले जीवनात आपले लोक असावे घाणेरडी, तेव्हापर्यंत आपली प्रगती होत नाही. तर ठीक आहे, तर माझ्या मिस्टरांनी गाडी चॉईस केली, ते गाडी आपण घेतली. आणि जेणेकरून बघा कोण कोण नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेवढं होईल तेवढं व्हिडिओ तुमच्या ताईला सपोर्ट असू दे, छान छान व्हिडिओ मी देत जाईन. थोडंसं प्रॉब्लेममध्ये असेल तर मी घालत नाही. मग तिथनं गाडी आम्ही घेतली, फायनल केलं, लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला गाडी पण मिळाली. का म्हणजे आम्ही रक्कम एक रकमी भरलेली, त्यामुळे आम्हाला गाडी पट म्हणून मिळाली दुसऱ्या दिवशी. आणि दुसरी गोष्ट बघा, गाडी आपण हे फायनल केलेली. आता हे जर लुक फोटो तुम्हाला मी सोडलेला आहे. तर हे आहे आपली न्यू गाडी. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. इथं गेलं डीमार्टला, डीमार्टमध्ये गेल्यानंतर ओवीचा दंगा. ही ओवी निस्ताकाने ट्रॅव्हलचं बॅग घेऊन इथं पळ तिथं पळ तिथं पळ करत असते. तर ही जी पूर्ण व्हिडिओ मी उद्या तुम्हाला सोडेन. तर माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा प्लीज. तुमचं सपोर्ट असू दे. तुमची लाडकी अंकिता.